लाडक्या बहिणी, आमदार, खासदार सुद्धा मुख्यमंत्र्यावर आणि उपमुख्यमंत्र्यावर खुश आहेत. मात्र हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक बँकेत रांगा लागल्यात. त्या रांगेमध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या आतापर्यंत दोन लाख सत्तर हजार महिलांच्या खात्यावर प्रत्येकी तीन हजार रुपये आले. आपल्यासोबत हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब. साहेब, म- सर्व तुमच्या लाड- लाडक्या बहिणी खुश आहेत, मात्र काही बहिणी पैसे काढण्याच्या रांगेमध्ये नाराज आहेत. काय सांगता?
लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांची ही अत्यंत महत्त्वाची योजना सरकारनं आणलेली आहे. ही योजना गेल्या पाच वर्षापासून मध मध्य प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. मध्य प्रदेशाचे तत्कालीन मुख्यमंत्री आमचे शिवराजसिंह चौहान साहेब यांनी ही योजना या देशात आणलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात लोकांना त्याचा फायदासुद्धा महिला भगिनींना होऊ लागला. हिंगोली जवळपास नव्याण्णव पॉईंट पन्नास एवढं काम झालेलं आहे. थोडंफार कोणाच्या कागदपत्रकामुळं राहिले असेल आणि त्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे आलेले आहेत. आता बँकेत अडचणी होऊ लागल्या तर एवढे मोठे एकदा जर बँकेत गेले एवढे देणं शक्य होणार नाही, म्हणून आता दोन तीन तारखेला मी मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबाची भेट घेणार आहे, अजितदादाची भेट घेणार आहे. यांचे ए टी एम कार्डसुद्धा यांना देता येईल, म्हणजे हे कुठेही पैसे काढू शकतील अशी व्यवस्था करणं आवश्यक झालेलं आहे.
साहेब, तर महिलांना ए टी एम फ्रीमध्ये आहे का काय त्याचे चार्ज लागतील?
फ्रीमध्ये जनधन खातं जसं आम्ही फ्रीमध्ये दिलं मोदी साहेबांनी, त्याप्रमाणे ए टी एम कार्डसुद्धा फ्रीमध्ये आम्ही देणार.
आता जवळपास दोन लाख साठ हजार महिलांच्या खात्यावर पैसे आलेले आहेत. मात्र काही बँकेची बँकेचा नियम कसा आहे तर जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना तिथं पाण्याची व्यवस्था, बाकीची व्यवस्था पण केली पाहिजे. मात्र हिंगोलीमध्ये तसं नाही, त्या महिलांची खूप हेळसांड होत आहे.
ग्राहक ग्राहकांना प्रचंड प्रमाणात बँकेवर जाऊ लागले, त्यामुळे त्यांना व्यवस्था करावंच लागणार आहे. आम्ही नगर परिषदेच्या मार्फतसुद्धा त्याची व्यवस्था करण्याचं काम आता दोन तारखेनंतर आम्ही करणार आहे. आणखी दुसरी पैसे बी आता येणार एक दोन तारखेला डबल पैसे, म्हणजे पुन्हा गर्दी वाढणार, म्हणून ती व्यवस्था आम्ही करणार.
तर यांनी सांगितलं की लवकरच लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींना ए टी एमद्वारे पैशासाठी आम्ही अ, मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करणार आहोत आणि कुठल्याही बहिणींची हेळसांडसुद्धा आम्ही होऊ देणार नाही. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी.